धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. आई राजा बोल भवानी माते की जय. अरे रक्ता रक्ता दिल्ला काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
आता दादाला फोन लावला होता. दादा काल तुम्ही ती हैदराबाद गॅजेटचं बघितलं असेल, तर त्या संदर्भात चंद्रकांत दादा, शंभूराजे आणि सगळ्यात प्रमुख गायकवाड साहेबांनी आणखी एक जणाच्या सोबत बैठक करतायत सह्याद्रीवर. त्या बैठकीच्या नंतर त्यांना मी सांगितलं असं अशी यांची मागणी आहे पाठिंब्याच्या संदर्भात, तर ते जे कायद्यामध्ये शक्य आहे त्या अनुषंगानं तुम्हाला मदत करते, तुम्हाला पत्र देते.
द्या म्हणा ती पत्र, पत्र द्या म्हणा ती मग.
कोणतं?
काय कायदा तुमचं, काय कायदा अनुषंग म्हणताय ती द्या म्हणा ती, तर पत्र द्या म्हणा.
आता मीटिंग संपल्यावर करतो ना ते.
मीटिंग संपल्यावर काय? ही मी तुम्हाला आत्ताच काय म्हणलं, दादा म्हणतील हैदराबाद गॅजेटचं, आम्हाला माहिती होतं ती पहिलं प्ले कार्ड सेफ कार्ड तीच खेळणार हैदराबाद गॅजेटचं. आम्ही सकाळपासून बघतोय मीडियावर. हैदराबाद गॅजेटचं तुम्ही सांगूच नका आम्हाला. संघर्ष होता आमचा चांगला ना खोटा हाणलाय, कसा लागू करून घ्यायचा. तुमची भूमिका फक्त ओबीसी मधून आरक्षण द्यायची आहे का नाही?
एवढंच मत
हो का नाही? फक्त येस ऑर नो आणि ती पत्राद्वारे द्या. Yes or no.
त्यांची जी भूमिका आहे ती ह्याला कळवतो, त्याच्या अनुषंगानं जे कायद्यात टिकल अशा दृष्टीनं पत्र देतो तुम्हाला.
कायद्यात टिकल नाही ती काय द्यायची द्या म्हणावं. आम्ही बाहेर काय मेसेज द्यायचा समाजाला, काय समाजाला अपेक्षा आहे, काय समाजाला सांगायचं ते आमच्या पद्धतीने आम्ही सांगू. द्या म्हणा, 50%च्या वरचं द्या म्हणावं.
आपण अधिकारानुसार
मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या म्हणा, अशी भूमिका असेल तर ती द्या म्हणा.
त्यांची मत काय तेवढं आम्हाला
फक्त आम्हाला मत पाहिजे, कारण आता यांनी फक्त झुलवत ठेवलंय.
त्यांचं मत काय
10 वेळेस जाते दादापाशी भेटून येते. मग आता आम्ही वैयक्तिक दादाबद्दल बोलत नाही बरं का, मी सगळ्याच आमदार खासदाराबद्दल बोलतोय. की जातेत काय तर बोलून येते, दादा आमचा पाठिंबा आहे म्हणून सांगून येते. अरे पण कुठं तुझा पाठिंबा? कागदाद्वारे कुठं आहे? नुसतं कानात जाऊन तुम्ही सांगून येता दादाच्या की आमचा संघर्ष योद्धा आहे भोळा, ठीक आहे म्हणते, त्याला वाटतं की बाबा हा सगळे आहेत पाठिंबा, पण तुम्ही कागदाद्वारे द्या ना पाठिंबा.
मराठा राणादादा मराठा आमदार म्हणून मराठ्यासाठी काय करणार आहेत त्यांचं मत व्यक्त करायला वापरतात.
यांची काल पत्र अशी फिरायची जसं काय यांनी कुणबीची सगळं इतके दिवस काय यांचं काय फिरलं नाही. काल यांची ती पाठिंबा असं फिरलं जसं काय यांनी समाजासाठी लय केले.
पूर्ण महाराष्ट्रात.
हा
हैदराबाद गॅजेटचं
हे केलं नाही काय कालचे पत्र सगळ्यांनी झाले,
एक ह्यांनी दिलं का दुसरा अजून?
सत्ताधारी,
तिघा जणांनी दिले.
तिघा जणांना.
सत्ताधारी बी
रायटरच एक होता काय की मला तर वाटत एकाच वेळेस एकसारखंच पत्र बाहेर आलंय.
हा, आणि आपलं हे आपलं तेवढं जमतंय, ज्यानं हे केलं की त्यानं हे करायचं, तेवढं येतंय.
का फोनवर बोलणं फिरणं करून दिलं की काय माहिती.
आणि यांचे पत्र फक्त मी तुम्हाला काय म्हणतो साहेब, एक तुम्ही मराठा आहे, तुम्हाला मराठा म्हणून मी आमचे एक वडीलधारे म्हणून तुम्हाला मी बोलतो की ह्या सगळ्यांची मागणी तुम्हाला पटते का सांगा मराठा म्हणून.
हा, यांचं ती निवडणूक पाहिजे हो.
ही काय म्हणते की मनोज दादांना उपोषण लवकर सोडवावं ही शासनाला आम्ही विनंती. अरे ही मागणी आहे का? माझं उपोषण सोडा म्हणून मागणी आहे का त्या माणसाची?
आणि दुसरे येऊन तिथं बसणार.
तुम्ही म्हणा ना त्या माणसाच्या मागण्या मान्य करून लवकरात लवकर उपोषण सोडा, ही कोणच म्हणत नाही.
खूप वर्ष, हा, थोडं, थोडं.
हा, अंमलबजावणी करा म्हणा ना तुम्ही, दादांच्या मागण्यांची अंमलबजावणी करा. का तुम्ही हाकेच्या विरोधात तुम्ही भूमिका घेत नाही? का तुम्ही म्हणत नाही हाके विरोध करताय ते बिना परमिशनचा बसलाय रस्त्यावरती, मराठ्यांना त्याचा त्रास होत आहे, का कोणता आमदार बोलत नाही? म्हणजे तुम्ही मराठीचे आहोत का? मग असा प्रश्न आम्हाला पडलाय की खरं आम्ही मराठीचे आहोत का नाही, आता आम्हाला प्रश्न पडलाय. एवढी संख्या असून एखादा तोंडावरती बसून विरोध करताय, हा मराठ्यांना जायला त्रास होतोय, चिखलातून गाड्या जाते तरी माणसं न काय करता संयमानं जाते.
कुठला पश्चिम महाराष्ट्रातला हाके येऊन जर मराठवाड्यात आंदोलन करत असेल त्याचा काही संबंध नसताना त्याला त्याच्या
सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांवर गुन्हा नोंद झालं रस्ता रोको केल्यावर. ती रस्ता रोको नाही का हो साहेब?
रस्ता रोकोच आहे की
का महाराष्ट्राच्या बाहेरचा रस्ता आहे ती? आंतरवली सराटीकडे जाणारा रस्ता म्हणजे प्रति पंढरपूरकडे जाणारा रस्ता जर एखादी व्यक्ती अडवत असेल आणि हे हिंदुत्ववादी म्हणणारं सरकार जर मराठ्याचा रस्ता अडवत असताना त्याला जर गुन्हा नोंद करत नसेल तर ते चुकीचं नाही का या सरकारचं? का आम्ही मराठे महाराष्ट्रातले नाही, कर्नाटकातले आहोत का? छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही आंदोलन केलं, त्याच्यावर गुन्हे नोंद केले, मग ते रस्त्यावर ते बसले व्यक्ती त्याच्यावर का गुन्हा नोंद नाही?
बरं साहेब, मग
त्यानं आंदोलनाला आमचा विरोध नाही, त्यानं त्याच्यापेक्षा मोठा रस्ता अडवावा, पण सरकारनं त्याच्यावर बी गुन्हा नोंद करावा. ही तुझ्यापणाची भूमिका मराठ्यासोबत का?
भूमिका जास्त आहे. तुमच्या भूमिकेबद्दल मी वरिष्ठालाही कळवतो, ते आमदार खासदारांनाही कळवतो आमच्या पार्टीच्या.
मागील 75 वर्षात ज्या पद्धतीनं गोलमाल पत्रव्यवहार करून मराठा समाजाची सगळ्याच पक्षातल्या, सगळ्याच राजकीय पक्षातल्या आमदार खासदारांनी दिशाभूल करून आम्हाला आधीच नागडं केलंय, त्याचा आज या ठिकाणी आम्ही पित्र पंधरवड्यात जाहीर निषेध करत असताना आम्ही आमच्या अंगावरचं एक एक वस्त्र जे सकाळी सांगितलंय त्या पद्धतीनं काढून आज आम्ही धाराशिव जिल्ह्यातल्या सर्वच आमदार खासदारांना एकतर उघडं करू, अन्यथा आम्ही तरी उघडं होऊ या भूमिकेपासून आम्ही अजिबात इंचभर इंच सुभरही आम्ही पाठीमागं हलणार नाही. आणि त्याचा दुसरा निषेध या ठिकाणी व्यक्त करत असताना आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार तुळजापूरचे राणादादा यांच्या आज या कार्यालयासमोर ज्या पद्धतीनं मगाशी आम्ही ओमराजे यांच्या कार्यालयासमोर उबाठा गटाचे खासदार लोकसभेचे त्यांच्या कार्यालयासमोर शर्ट काढला, त्याच पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी आमचं बनियन काढून टाकत आहोत आणि आम्ही आमच्या या सर्वच आमदार खासदारांच्या विरोधात परत पुन्हा एकदा पित्र परतवाड्यात बोंब ठोकत आहोत. या आमदार खासदाराच्या नावानं,
साहेब, मला काय करायचं आहे, तुम्ही सिनियर आहेत सरकारमध्ये, भाजपमध्ये, मग सरकारची भूमिका खरंच सरकारला असं वाटतं का की आम्ही जे वेल एज्युकेटेड, संयमी, सुसंस्कृत घरातले मराठे, गरजवंत मराठे आहेत, त्यांनी हा संयम सोडून खरंच आम्ही जाळपोळ करावी, आम्ही तोडफोड करावी, एखाद्या आमदार खासदाराला मारावं, ही अपेक्षा आहे का मला सांगा? बरं, संयम तर किती दिवस ठेवणार आहेत आम्ही? नुसतं आम्ही येतोय, आंदोलन करतोय, आमची दखल कोण घेत नाही, आम्हाला नुसतं पाठिंब्याचं पत्र कोण देत नाही. पण आता इथून पुढं एकतर आमदार खासदार मरतील, नंतर एकतर मराठा मरेल, ही तुम्हाला मी आज जाहीरपणे सांगतो. का? कारण आमची मनस्थिती फार आमच्या बुद्धीचा आम्ही फक्त दादांकडे बघून ती संयम राहावा, संयम राहावा, त्या माणसाकडे एवढा संयम आहे म्हणून आम्ही फक्त संयम आहोत. आणि त्या माणसाच्या अंगाला डाग लागता कामा नये, दादांच्या अंगाला कोणत्याही प्रकारचा डाग लागता कामा नये, त्यांच्यामुळे हे घडलं असं व्हायला नको म्हणून फक्त आम्ही शांत आहे.
इतके दिवस शांततेनं चांगलं काय केलं जरांगे पाटील साहेबांनी काय
अहो साहेब, किती मग तेच म्हणतो ना, 1.5-2 वर्ष झाले, संयम किती ठेवणार साहेब?
संयम दोन दोन ह्या आठवड्यात दोन आत्महत्या झाल्या आपल्या जिल्ह्यात.
संयम किती ठेवणार?
झालं नाही, आम्ही जाऊन आलो परवा, आम्ही सारखं
मग आणि आत्महत्या तरी किती
तुम्ही जाऊन
जाऊन आलो.
बघणार आहे सरकार?
आला, तुम्ही 5 लाखाची 2 लाखाची मदत कराल, होणार आहे का ती? भरून निघणार आहे का? त्या बांधवाच्या घरचं भरून निघणार आहे का?
आज मनोजदाचा 6वा 7वा दिवस आहे. त्यांचं जर बरं वाईट झालं तर ह्याला शासन सर्वस्वी जबाबदार राहील आणि इथून पुढं जे काही गोष्टी अनुचित प्रकार घडतील त्यालाही शासन जबाबदार.
माझी विनंती आहे सगळ्या तुम्हाला, आंदोलन करणं अधिकार आहे आपला सगळ्याचा न्याय हक्कासाठी, पण नाही एक मिनिट आहे का, पण तुम्ही जर असं काही त्याच्यात कसं आहे गालबोट लागलं त्याच्यात असं करू नये अशी
बरं साहेब, आम्ही चुकीच्या पद्धतीने आंदोलन करतोय का?
नाही ना, आमच्या अंगात
विनंती
काय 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 सांगा तुम्ही, काय ह्या पद्धतीने काय गालबोट लागेल सांगा?
सध्या भगवान गौतम बुद्ध आहे, त्याच्यामुळे गालबोट लागणार नाही. तुम्ही त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराज घालायचा फक्त प्रयत्न करू नका. तसं घुसल्यानंतर मग ते तुम्हाला बी परवडणार नाही.
आम्ही काय गालबोट लावतो सांगा साहेब? आम्ही संयमाने खासदाराच्या बी दारात गेलो, संयमाने आलो. फक्त आम्हाला तुमची भूमिका सांगा, जेणेकरून आम्हाला जिल्ह्याला तुमचं खरा चेहरा दाखवता येईल की बाबा ह्यांनी आतापर्यंत फक्त 2 वर्षात फिरवाफिरवीच केली आहे आणि काय ह्यांच्या मनात आरक्षण बिरक्षणाचं नाही, फक्त ह्यांची स्वतःची घरं भरायची आहेत, त्यांना स्वतःला मोठं व्हायचं आहे. की आम्ही समाजाला सांगू ना, हा जी तुम्ही पाठीमागून जाऊन सारखं दादांपाशी जाऊन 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 समाजाच्या डोक्याची तुम्ही घालवलंय की बाबा आम्ही तुमच्या बाजूने, आम्ही ती तुम्ही पत्राद्वारे सांगा तुम्ही खरंच बाजूने आहे का नाही.
आमच्या बाजूने उभं राहा, आम्ही डोक्यावर घेऊन नाचू राणा दादा, अजून नाचू.
अजून बी नाचू आम्ही.
आमचा काय वैयक्तिक विरोध आहे का राणा दादाला?
तुमची भूमिका सांगतो.
मनोज दादा पाटील तुम जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
एक मराठा लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
फोन उचलला तर काय साहेबाला सांगलो फोन करून तुम्ही बोला.
हॅलो हॅलो, हा काय काय साहेब, पाटील बोलतोय. एक मिनिट बोला सगळ्यांना, बोला बोला हो, जाऊ.
साहेब जय शिवराय.
हा, जय शिवराय, बोला ना.
हा, काय भूमिका आहे नेमकं आता आमचं? म्हणजे इथला वेळ जेवढा होता तेवढा संपलाय.
आम्ही इथून
तुमची काही भूमिका असेल ते आम्हाला मान्य असेल, ती भूमिका नेमकं काय आहे?
ऐका ना, तुम्ही बोलल्यावर तरी मी दादांना बोल बघा.
हा,
दादा आता त्या सह्याद्रीवरच्या बैठकीदरम्यान नंतर जेव्हा आज येणार आहे, उद्या दिवशी उद्या.
नाही नाही, ओबीसीतून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी नेमकी भूमिका काय आहे फक्त एवढं सांगा तुम्ही आम्हाला. बाकीचं काही सांगायची गरज नाही. तुम्हाला जे बी काय सांगायचं असेल ते तुम्ही तुमचे मुख्यमंत्री आहेत, कोर्ट आहे, तुमचं गॅजेटियर असेल काय असेल ते तिकडे मांडा. फक्त 50%च्या आतील कायद्याच्या संविधानिक मार्गानं 50%च्या आतील जी ओबीसी प्रवर्ग आहे त्या प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी दादाची भूमिका काय आहे?
ऐका ना, आता तुमच्या आता
नाही नाही, होय किंवा नाही सांगा. ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी मराठा समाजाला दादाची भूमिका काय आहे, होय किंवा नाही?
आणि काळे साहेब, त्यांची भूमिका तुम्हाला 50% त्यांची भूमिका तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बी सांगितलं तर चालतंय.
नाही, तसं नाही हो. मी आता काय करताय, सगळी ती वेगळी असतात. परवा दिवशी म्हणजे उद्या रात्री येणार आहे दादा, परवा दिवशी तुमची भेट घालून देतो.
नाही, ती भूमिका तुमची परवाच्या दिवशीची काय असेल ती तुम्ही तुमच्या मीडियाला सांगा. पण आज आम्ही एक समाज बांधव म्हणून आपल्या दारात आलाव, या ठिकाणी तुमची भूमिका काय आहे फक्त तेवढं सांगा. ओबीसीतून आरक्षण देण्याची आहे किंवा नाही?
समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं.
टिकणारं म्हणजे बरं, टिकणारं SC ST आणि ओबीसी प्रवर्गाच्या बाहेरचं टिकू शकतंय का? तुम्ही दिलेले SCBC तरी टिकू शकताय का?
कोणातलं मराठा समाजाला आरक्षण मिळावं, टिकणारं आरक्षण मिळावं या.
नाही नाही, ओबीसी मधून फक्त सांगा कसं
नाही, सोडा सोडा सोडा,
सोडा द्या विषय.
टिकायचं ते आम्हाला बी सगळ्या समाजाला पाठ झालंय आता.
द्या सोडून. भूमिका कळाली ना? स्पष्ट झाली ना भूमिका?
चाल चाल.
स्पष्ट झाली भूमिका, स्पष्ट. विरोधी पक्षाच्या आमदाराच्या बैलाला.
ज्या पद्धतीनं मगाशी आम्ही आपले खासदार साहेब यांच्या दारात जाऊन त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली होती, त्यांनी पण गोलमाल उत्तर दिलं. मराठा समाजातला ओबीसी प्रवर्गातलं 50%च्या आतील आरक्षण देण्यासाठी त्यांनी स्पष्ट भूमिका सांगितली नाही. त्यावेळेस आम्ही त्यांच्या नावानं बोंब मारली. त्याच पद्धतीनं तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या दारात आलो होतो आम्ही की तुमची भूमिका काय आहे ती स्पष्ट करा. त्यांनी पण त्यांची भूमिका अस्पष्टच ठेवली. याचा अर्थ त्यांचा पण आमच्या मराठा समाजाला जो ओबीसीतून आमचा लढा चालू आहे मागणीचा, त्याला पाठिंबा नाही असं दिसून येतंय. त्यामुळे आम्ही त्यांच्याही नावानं आज या ठिकाणी पित्र पंधरवाड्यात बोंब ठोकत आहोत.